नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पाहू शकता, महावितरण ब्लॉक क्रमांक पंधरा आपल्याला तीनशे पासष्ट दिवस मित्रांनो बनवायचे आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने एक सध्या आमच्या महावितरण कंपनीची मित्रांनो योजना चालू आहे, महावितरण अभय योजना दोन हजार चोवीस. हे पाहू शकता मित्रांनो, हे काल डी पीचं आम्ही मेंटेनन्स केलं तर खूप चांगल्या पद्धतीने चालत आहे. हे पाहू शकता. आणि ही जी योजना आहे मित्रांनो महावितरणची, हे पाहू शकता, आम्ही योजनेची माहिती देते वेळेस ग्राहकांना की अभय योजना दोन हजार चोवीस एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित केलेल्या सर्व उच्चदाब व लघुदाब ग्राहक याच्यामध्ये पात्र असतील मित्रांनो. आणि ग्राहकांना देयक असलेल्या रकमेतून शंभर टक्के विलंब आकार आणि व्याज माफ केले जाईल आणि शंभर टक्के मूळ थकबाकी रक्कम भरल्यास कायमस्वरूपी पिढी वीज पुरवठा केलेल्या तारखेपासून अर्जाचा तारखेपर्यंत कोणत्याही व्याज आकारले जाणार नाहीत मित्रांनो. आणि ग्राहकांना थकबाकीची देयक रक्कम शं शंभर टक्के एक रकमी भरल्यास किंवा तीस टक्के डाऊन पेमेंट जास्तीत जास्त सहा हप्त्यामध्ये भरल्यास याचा पर पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे मित्रांनो. आमच्या महावितरण कंपनीने सर्व ग्राहकाची सोय व्हावी, वीज पुरवठा अखंडित व्हावा यासाठी महावितरणने अभय योजना ही योजना दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो आणली आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही ग्राहकांना या योजनेचा फायदा लाभ घेण्यासाठी आम्ही सांगत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही गावामध्ये हिंडून सर्व ग्राहकांना या योजनेविषयी माहिती सांगत आहोत मी मित्रांनो. आणि योजनेचा कालावधी आहे मित्रांनो एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर वीस चोवीस. हे पाहू शकता, गा गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत मित्रांनो हे, यांना पण आम्ही ह्या योजनेची माहिती दिली आहे गावामध्ये. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आता सबस्टेशनला आलो आहोत मित्रांनो. सबस्टेशनमध्ये एक आमचा प्रॉब्लेम झालेला आहे की नालीचं पूर्ण पाणी मित्रांनो पलीकडल्या साईडनी येत आहे. हे पाहू शकता, त्याची आम्ही व्यवस्था करत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने नालीचं पाणी येत आहे पूर्ण आणि त्या जागी आता आम्ही वाळू टाकून पाणी थांबवत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे सबस्टेशनमध्ये पाणी येत आहे. हे पाहू शकता. या योजनेचा लाभ मित्रांनो सर्वांनी घेतला पाहिजे मित्रांनो. खूप चांगली योजना आहे महावितरण अभय योजना दोन हजार चोवीस. आणि हे पाहू शकता, या जागी नालीचं पाणी येत आहे, ते पाणी आम्ही साईडनं काढून देत आहोत मित्रांनो.
हे पाहू शकता, अशा पद्धतीने वाळू टाकून पाण्याची दिशा आम्ही बदलत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण पाणी नालीचं मित्रांनो मधात येत आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पाणी साचलं आहे इथे. हे पाहू शकता. आणि मित्रांनो, परत तुम्हाला एकदा आव्हान आहे, महावितरण अभय योजना दोन हजार चोवीस याचा लाभ कायमस्वरूपी विद्युत पुरवठा खंडित झालेल्या ग्राहकांनी मित्रांनो घ्यायचा आहे. यामध्ये खूप चांगली योजना आहे मित्रांनो. या योजनेचा उद्देश एकच आहे की सर्व ग्राहक उजेडामध्ये राहतील आणि ग्राहकाचा फायदा होईल. यासाठी मित्रांनो महावितरण कंपनी सतत प्रयत्न करत असते मित्रांनो. त्यामुळे ही योजना खूप चांगल्या पद्धतीने आणलेली आहे आणि ह्या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे मित्रांनो. हे पाहू शकता, या पद्धतीने सबस्टेशनमध्ये आमचं थोडं काम चालू आहे. आम्ही आलो आहोत, आम्हाला एक काम करायचं आहे, त्यामुळे लाईट बंद करायची आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही ओपन करून शॉर्ट करून काम करत आहोत पुढं. हे पाहू शकता, अशा पद्धतीने मित्रांनो आमचे दैनंदिन कामे असतात. हे पाहू शकता, हे आयसोलेटर मारलेलं आहे आणि आता आम्ही फीडर चालू करत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने फीडर चालू केलं मित्रांनो. हे पाहू शकता. आणि आता मध्ये येऊन मध्ये एक बटन असते मित्रांनो, ते मधलं बटन चालू केल्याशिवाय मित्रांनो सप्लाय चालू होत नाही. आता मध्ये जाऊन आम्ही सप्लाय चालू करत आहोत. मेन सप्लाय आहे मित्रांनो इलेवन के व्ही फीडरचा. आता काम झाल्यानंतर सप्लाय चालू करायचा आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने सप्लाय चालू करण्यासाठी आम्ही यामध्ये आलो आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता सप्लाय मित्रांनो चालू झाला आहे. आता अशा पद्धतीने सप्लाय चालू झालेला आहे. हे पाहू शकता.
तरी मित्रांनो, परत एकदा तुम्हाला आव्हान आहे, महावितरण अभय योजना दोन हजार चोवीसचा मित्रांनो फायदा घ्या. हे पाहू शकता, ह्या पण आम्ही घरी आलो आहोत माहिती देण्यासाठी. महावितरण अभय योजना दोन हजार चोवीसची माहिती देते वेळेस मित्रांनो या पण ग्राहकांना आम्ही सांगत आहोत याबद्दलची माहिती. आणि अभय योजना अभय योजनेमध्ये भरपूर लोकांनी फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने अभय योजना आहे. आणि विलंब आकार आणि व्याज शंभर टक्के माफ आहे मित्रांनो. त्यामुळे या योजनेचा लाभ घ्यावा मित्रांनो. धन्यवाद. जय.